श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी स्वामींना पैठणीचे वस्त्र घातलेले आहेत आणि हा कोल्हापुरी साज घातला आहे आणि मोत्याची माळ ही मी शीतलताईंकडून ऑर्डर केलेला आहे. अतिशय सुंदर दिसत आहेत स्वामी. बघा माझी नित्यसेवा. आज मी लक्ष्मी कुंचांची पण पूजा केलेली आहे. श्री सूक्त, महालक्ष्मी मंत्र, विष्णू मंत्र म्हणून गुलाबाची फुलं, अगदी शीतलताईंनी सांगितल्याप्रमाणे अगदी साधी आणि सोपी पूजा मी केली. अतिशय प्रसन्न वाटत आहे मला. मी इथे श्री यंत्र आणि महालक्ष्मीची सोळा वेळेस लक्ष्मी मंत्र आणि गायत्री मंत्र म्हणून मी पूजा केलेली आहे. शिवाय इथे कोल्हापूरची महालक्ष्मी आहे आणि हा अष्टलक्ष्मी दीप याची सेवा आज मी केलेली आहे. खूप प्रसन्न वाटत आहे. शीतलताईंनी सांगितल्याप्रमाणे मी सर्व पूजा पूजेची मांडणी पण केली आणि पूजाही केली. अतिशय छान वाटत आहे. किती प्रसन्न वाट वाटत आहे बघा तुम्ही. आणि स्वामी माऊली पण खूप खुश आहेत. हे देवघर जे आहे मी आत्ता इथे स्वामी विराजमान झालेत, हे मी शीतल ताईंचं जेव्हा देवघर पाहिलं तेव्हा मला इतकं छान वाटलं की मलाही असं वाटलं की चला आपणही असंच एखादं देवघर घ्यावं. आणि मी फक्त स्वामींना म्हणाले की स्वामी माझी पण इच्छा आहे की तुम्हाला एक सुंदर घर घ्यायचं, कारण माझे स्वामी छोट्या देवघरात होते आणि स्वामींना मी पाठावर बसवायचे. आणि नंतर तुम्ही बघा हे किती सुंदर देवघर मला मिळाले आणि स्वामींचीच इच्छा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज शुक्रवार आहे, तर आज मी माझी पूर्ण पूजा शीतलताईंनी सांगितल्याप्रमाणे केलेली आहे. इथे मी लक्ष्मी कुंचनची पण आज पूजा केली आहे. सोळा वेळेस लक्ष्मी मंत्र, विष्णू मंत्र आणि एक वेळेस श्रीसूक्त पठण केलेलं आहे. इथे मी श्रीयंत्रावरची पण पूजा केलेली आहे. त्यात माझ्याकडे चांदीची छोटीशी लक्ष्मी माता आहे, तर त्यांना मी तिथे विराजमान केलं आहे. आणि त्यावरही मी सोळा वेळेस श्रीसूक्त, एक वेळेस श्रीसूक्त आणि सोळा वेळेस लक्ष्मी मंत्र म्हटलेला आहे.
ही माझ्याकडे कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, अतिशय सुंदर दिसत आहेत त्यासुद्धा. आणि शिवाय हा अष्टलक्ष्मी दीप हा शीतलकडूनच ऑर्डर केलेला आहे. याची मी आज खूप छान शीतलने सांगितल्याप्रमाणे पूजा केलेली आहे. खूप प्रसन्न वाटतंय मला सुद्धा. आणि हे जे देवघर आहे हे मी शीतलताईचं जेव्हा व्हिडिओमध्ये देवघर पाहिलं होतं तेव्हा माझी पण खूप इच्छा होती की मलाही स्वामींना एक सुंदर देवघर घ्यायचं आहे आणि स्वामींनी ती लगेच पूर्ण केली. तुम्ही बघा. आणि हे स्वामी माऊली आज कोल्हापुरी साज आणि मोत्याची माळ वगैरे घालून मस्त.